मी यशोदा कंपनीचं नव्वद एक्केचाळ सोयाबीन वाण केलेला आहे. वाण एक नंबर आहे. त्याला शेंगा बिंगा भरपूर लागलेल्या आहेत. शेंगाची क्वालिटी बी चांगली आहे, तरी कीड बिडीला प्रतिकारक शक्ती ती चांगलेली आहे. नमस्कार, माझं नाव प्रवीण शिवाजी शिर्के, राहणार तडवळे समत कोरगाव, जिल्हा सातारा. मी यशोदा कंपनीचं नव्वद एक्केचाळ सोयाबीन वाण केलेला आहे. एक जुलैची आमची लागण आहे. वाण एक नंबर आहे. त्याला शेंगा बिंगा भरपूर लागलेल्या आहेत. शेंगाची क्वालिटी बी चांगली आहे आणि फवारणी बी कमी केलेली आहे. एकच फवारणी फक्त केली आहे, ॲम्प्लिकोची आणि बुरशीनाशक असे घालून, तरी कीड बिडीला प्रतिकारक शक्ती ती चांगलेली आहे. आणि पाणी दिलेलं बी आणि पाणी न दिलेलं बी फरक आहे. पाणी दिलेलं चांगलं उत्पादन गावतं. वराटी चांगली आहे, एक नंबर आहे वराटी.